या पुढे. बर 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 ठीक आहे, ठीक आहे. एक थोडा साहेब दहा मिनिटात.
आहेत की.
महिला स्त्री रुग्णालय इथं आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती बाबा देशमुख यांचं पण आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आहे. त्यात आपले धाकटे देशमुख सर असतील व सर्व मान्यवर. तरी आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आपण आज महिलांना एक नारळ पाणी, एक फळ आणि एक साडी आणि म- लहान बाळांना एक ड्रेस असा एक छोटासा आपण कार्यक्रम घेतलेला आहे. लहुजी प्रतिष्ठान आणि अजितदादा पिंगळे यांच्या संयुक्त यांना आयोजित केलेला आहे. शिवसेना ठाकरे गट.
एकशे पाचव्या जयंतीनिमित्त लहुजी निमित्तानं अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्तानं आमच्यासमोर मांडली. मोठ्या मोठ्या महापुरुषाच्या जयंत्या साजऱ्या करत असताना त्यामधून समाज उपयोगी कार्यक्रम व्हावेत ही संकल्पना घेऊन एक आपल्या स्त्री रुग्णालयामध्ये या ठिकाणच्या सर्व जे या ठिकाणी माता आहेत, नवजात बालकं आहेत, तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणून गेल्या वर्षभरापासून या महाराष्ट्रामध्ये परिचित आहेत आणि ते आमचे नेते असल्यामुळं एक शिंदे साहेबांना सुद्धा आवडेल असा कार्यक्रम की इथल्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी साडीचोळीचं वाटप आणि त्याचबरोबर लहान मुलांना ड्रेसचं वाटप हा एक अभिनव कार्यक्रम ठेवण्याची संकल्पना त्यांनी आम्हाला सांगितल्याबरोबर आम्ही शिवसेनेच्या वतीनं या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. त्यांनी जे आमच्याकडे काही मागणी केली ती आम्ही पूर्ण करून आज हा कार्यक्रम करतो, त्याबद्दल खरंच या ठिकाणी मनाला मनस्वी आनंद आहे. कारण की महापुरुषाची जयंती म्हणलं तर सध्या फक्त डीजे लावून डीजेवर नाचणे एवढ्याच जयंतीचा जो प्रकार आणि जयंतीचं स्वरूप झालंय त्या स्वरूपाला थोडंसं बाजूला सारून एक विधायक कामातून जयंती साजरी करण्याचं जे या तरुणांच्या मनात आलं त्याबद्दल मी त्यांचं त्यांनी जी संकल्पना मांडली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि या धाराशिव मधील धाराशिव तालुक्यातील सर्व आमचे शिवसेनेचे सहकारी, म्हणजे कळंबवरून सोबत आलेले सहकारी आणि उपस्थित आपणा सर्वांना मी माननीय अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून एक चांगली प्रेरणा या समाजाला देण्याचं काम केलं आणि त्यांच्या स्मृतीला आज उजाळा देत असताना आपण सुद्धा एक विधायक काम करत आहोत. त्याबद्दल या सर्व तरुण मित्राचं पुन्हा एकदा एक अभिनंदन करतो. आणि यानंतर आता हे एक दवाखान्याचं ठिकाण आहे, इथं काही जास्त वेळ कार्यक्रम घेणं उचित नाही, तर आपण मूळ कार्यक्रमाकडे या ठिकाणी वळून या सर्व या ठिकाणच्या माता भगिनींना आपण साडीचं, नारळ पाणी आणि लहान मुलांच्या ड्रेसचं वाटप करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. एक जण या, मावशी, या मावशी, या.
या या.
तिकडनं चालू करा. आजी दादाकडे जावा.
इकडे एक मिनिट, एक मिनिट इकडे.
या पुढच्या या मावशी.
आहेत सगळीकडे.
या मावशी, या मावशी.
सगळ्याला.